या तेरणा शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक, आमचे मार्गदर्शक सन्माननीय आहेर साहेब, त्यावेळेसचं संचालक मंडळ, मी एका मोठ्या सहकारी साखर कारखान्याचा संचालक आहे, या भूषणावरच फक्त जगणारी ही माणसं, ज्यांनी कधी संचालक पदाचा रुबाब सर्वसामान्य माणसाला दाखविला नाही आणि आपल्या हातून ज्या विश्वासानं शेतकऱ्यांनी आम्हाला आपलं पवित्र मत दिलंय त्यांची सेवा आमच्या हातून घडली पाहिजे एवढाच उद्देश डोळ्यासमोर ठेवलेलं हे संचालक मंडळ आणि त्यांच्याच संकल्पनेतून उभा राहिलेलं त्यावेळेसचं हे रोपटं. खरं तर असा कार्यक्रम, दोन्ही कार्यक्रमाला उपस्थित राहायचा योगायोग येणं म्हणजे सुद्धा आहेर साहेब तुमचं भाग्यच आहे. कारण मगाशी आम्ही चर्चा करत असताना त्यांनी सांगितलं की हे सगळे शिक्षक यांच्या नियुक्त्या आमच्या हातावर झाल्यात आणि त्या शिक्षकांना आज रिटायरमेंटच्या कार्यक्रमाला सुद्धा तुम्ही उपस्थित राहिलात म्हणजे तुमचं भाग्य आणि त्या शिक्षकांचं सुद्धा मोठं भाग्य आहे. दांगट सर विषयी बोलायचं आता सर्व वक्त्यांनी या ठिकाणी त्यांची जी काही सत्तावीस वर्षाची कारकीर्द आहे ती आपल्याला ज्ञात केली. त्याच्यात आपण पालक म्हणून बऱ्याच पालकांनी त्याचा अनुभव पण घेतलाय. प्रामाणिक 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 शब्द आपल्या कानावर सतत पडत गेला. प्रामाणिक राहायला पाहिजे, प्रामाणिक राहायला पाहिजे म्हणजे काय, तर आज फक्त भाषणात प्रामाणिकपणे राहायचं,
विद्यार्थ्यांना सूचना आहे की त्यांनी खाली बसून घ्यायचं.
आपलं कर्तव्य बजावायचं असं फक्त भाषणात बोलायला सोपं वाटतंय, पण प्रामाणिक वागत असताना काय त्रास झालाय या सत्तावीस वर्षात ते फक्त मला वाटतं दांगट सरलाच माहित असणार आहे. कारण आजची परिस्थिती अशी आहे की प्रामाणिक हे दुसऱ्याला वागायचं आहे अशी आपली अपेक्षा आहे. लोकांत बदल घडला पाहिजे, आपल्यात बदल नाही. लोकांनी चांगलं वागलं पाहिजे. माझ्या गावातल्या इथे येणाऱ्या सगळ्या शिक्षकांनी चांगलं वागलं पाहिजे, वेळेवर यावं लागल, त्यांनी चांगलं शिकवलं पाहिजे, प्रत्येक शिक्षक हा दांगट सरच झाला पाहिजे अशी अपेक्षा आमच्या सारख्या पालकाकडून आणि ग्रामस्थाकडून आहे.
पण एक पालक म्हणून, एक ग्रामस्थ म्हणून तुमची काय भूमिका या शाळेविषयी, या गावाशी गावासाठी आहे हे सुद्धा कुठंतरी तपासणं गरजेचं आहे. चांगल्या कार्यक्रमाला जायचं, त्या माणसाचं खोडकौतुक करायचं, आपण सत्कार स्वीकारायचे, हऱ्यातुऱ्या घ्यायचे आणि निघून जायचं. मग तुम्ही या चांगल्या कार्यक्रमातून काय बोध घेणार आहेत? आज हा कार्यक्रम म्हणजे थोडी खुशी आणि थोडा गम या पद्धतीचा कार्यक्रम आहे. आपण तर आज मला वाटतं मी डुकीतला सगळाच पालक इथं बसलेला, त्यांनी हार फेटे शाल, माझ्या आज वहिनी कंपनी सुद्धा कधी नाही या कार्यक्रमाला आल्यात, आमचे बंधू आले, त्यांनी म्हणजे घेताना मला वाटत नाही की त्यांना या त्यांनी आनंदाने ह्या सगळ्या वस्तू घेतल्या असतील. कारण एखादा चांगला माणूस, आपल्या लेकरांचं उद्या भविष्य घडविणारा माणूस आज शाळेतून निघून जातोय, याची भीती, त्याचा गम, याची खंत आमच्या पालकाला आहे. आणि आनंद या गोष्टीचा असणार आहे की त्या त्यांच्या ज्या अर्धांगिनी आहेत त्यांना आज आनंद वाटेल की गेली पंचवीस तीस वर्ष हा माणूस एक वेडा झालेला माणूस शिक्षणाच्या बाबतीत, यानंतर तरी आमच्या परिवारासाठी ते वेळ देतील, त्या तसा आनंद त्या परिवाराला आहे. मग माने सरनी काही शाळेविषयी मागण्या केल्या, सर त्या त्या वेळेस तुम्ही इथं ग्रामपंचायतचे सरपंच आहेत, आम्ही आहेत, जिल्हा परिषदच्या शाळेच्या बाबतीत तुम्ही योग्य काही मागण्या आहेत त्या आमच्याकडे द्या, तुम्हाला ज्या काही वस्तू कुठं कमी पडणार आहेत त्याची त्याची जबाबदारी आमची राहील. आणि राहिला विषय आता या प्राथमिक शाळेचा, तर आता राहिलेला जे स्टाफ आहे त्यांच्यापैकी मी काही जणांनी मनोगत व्यक्त केलंय की आता दांगट सर या शाळेतून निवृत्त होणार आहेत, म्हणजे आज झालेत. आणि जसं शाळा सरनी शिस्त लावली, जसं सरने ही शाळा नावारूपाला आणली, त्याच पद्धतीनं त्यांच्याच पावलावर पाऊल टाकून आम्ही काम करू असं त्यांनी आपल्याला इथं आश्वस्त केलंय. माझी एवढीच अपेक्षा आहे की दांगट सरनी आजपर्यंत कुठल्याही कामात कोणाचाही वशिला कधी चालू दिला नाही आणि प्रामाणिक वागण्याचा प्रयत्न त्यांनी स्वतः केलाय. मी बऱ्याच वेळेस या शाळेला अचानक भेट दिली, काही वेळेस इथं विद्यार्थ्यांचा खाऊ शिजवायला चालू असायचं, सरने उठायचं, मला म्हणायचं उठा बाया, मी पहिल्यांदा रोज आधी भात खाऊन बघतो, पाच दहा मिनिट थांबतो, त्याच्यात काही चुकीची गोष्ट घडली का. रोजच्या रोज मी शिक्षकांना सुद्धा ह्या भाताची चव देऊनच पुन्हा विद्यार्थ्यांना वाटायला होतं आपण पण चला भात खाऊ, माझं लेकरू या शाळेत आहे असं प्रत्येक विद्यार्थ्याला समजून दांगट सरनी गेल्या सत्तावीस वर्ष काम केलं. आजच्या या फेसबुक, व्हॉट्सअप आणि दिखाव्याच्या जगात सर तुमच्यासारखे प्रामाणिक माणसं शंभर टक्के कमी आहेत. मी अनेक राजकीय सामाजिक कार्यक्रमात उपस्थित राहिलो, मोठमोठ्या पुढाऱ्यांचे सत्कार बघितले, कीर्तनकार महाराजांचे पण सत्कार बघितले. बरेच कार्यक्रम ते स्वतःच माणसं स्पॉन्सर असतात आणि खाली दुसऱ्याचे नावं टाकतात. पण आता येत्या चिमुकलीनं भाषण केलं, मला शंभर टक्के वाटलं की तिचं खरं प्रमाणपत्र येणं गरजेचं होतं, कारण आम्ही तर व्यासपीठावर आज येऊन तुमचं कौतुकच करणार आहे. तिचं भाषण असं होतं की तिनं मी सांगितलं की मी तर या शाळेत नव्हतेच, धनजी तुमचीच मुलगी आहे, पण माझ्या बहिणी या शाळेत होत्या. मी घरात बेशिस्त वागत असताना दांगट सरची भीती दाखवून मला शिस्त लावायचा प्रयत्न माझ्या बहिणी करत होत्या.